तीन. आता या जागेवर आहे ना, सर्वांना अचानक शिपाडे भेटायला लागले आणि शिपाड्यांचा पाऊस पडतोय. घेतलेस ना? वरच्यावर बघा कसे शिपाटे आहेत. हा, मस्त छान भेटले. आता सुरुवात झाली आता भेटायची. दुसरा पण भेटला तिथेच. अरे वा, मस्त सुरुवात झाली हो.
काढ.
आणि ते शिवलंय बघ तिथे. खुरप्याच्या साहाय्याने कसे शिपाटे भेटतात ते बघूया. भरपूर मेहनत आहे चिखलातून. हा बघा भेटला. जवळ ना बघा आवाज कसा येतो, दगडासारखा आवाज येतोय. बघूया. हा बघा, पहिलाच भेटलाय आणि छोटी साईज भेटले. तर आता बघूया, सुरुवात झाली. नमस्कार मित्रांनो, मी नितेश ठाकरे आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतोय. आज आम्ही गावातून खाडीमध्ये शिपाटे आणण्यासाठी चाललोय. पूर्ण लाईन लागले आणि चिखलामध्ये घुसून एकदम अडचणीच्या जागेत घुसून शिपाटे काढायचे असतात. तर शिपाटे कसे काढतात ते पण मी तुम्हाला दाखवतो. इथे बघा, पाक टाकताना आपल्याला दिसत आहेत. तर ते शिपाटे कसे काढले जातात आणि शिपाटे काढण्यासाठी काय टेक्निक वापरली जाते, का कोणकोणते साहित्य लागतात ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि त्या खाडीमध्ये शिपाटे काढण्यासाठी खूप झालीमध्ये घुसायला लागतो आणि काटेरी झुडपं असतात, त्याच्यामध्ये घुसून ते शिपाटे काढले जातात. शिपाट्यांना दुसरा नाव आहे मारे. शिपाट्यांना तुमच्याकडे काय बोलतात हे नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला मग जाऊया शिपाटे काढायला. शिपाटे काढायला जी साहित्य लागतं ना, ते कोयता किंवा खुरपा वगैरे लागतो. विश्वजितच्या हातात पण बघू शकता कोयती आणि दुसरं काय पिशवी घेतलेली आहे किंवा ठेली घेतात, मोठी गोण असते ती, आणि ते क्रॉस करून इकडून जावं लागतो. आता या नदीतून आम्हाला पार जायचं आहे, नदी क्रॉस करून पुढे जायचं आहे. तर आपण आज दाखवणार आहात की शिपाटे कसे काढले जाते. चला जाऊया. दगडी आहेत काय? सुंदर अशी रानटी फुलं आपल्याला पाहायला मिळत आहेत. भरपूर मोठे गँग आले.
तर ही दुसरी उघडी आहे आणि ही मोठी आणि चांगली बांधली आहे इथे. पहिली उघडी खूप खराब झाली.
आम्ही त्या दिवशी तिकडून गेलो.
सुरुवात झाली, सुरुवात. भेटला काय? कुठे आहे? दाखव, काढ. हा हा, दिसतोय. अरे, भरपूर मोठा आहे. दाखव दाखव. मस्त आहे का? एकच नंबर आहे. चांगले आहेत, मोठे आहेत. सुरुवात झाली आता. शिपाडे कसे काढतात बघा. कोयता आहे ना, त्याच्याने खरडवून काढतात. आता बघूया, माईला सुरुवात झाली. माईने पहिलाच काढलाय. निशाला लागतोय का बघूया.
भेटला, भेटला, छोटा भेटला. पहिली भवानी झाली.
त्या खुरप्याच्या साहाय्याने कसे शिपाटे भेटतात ते बघूया. भरपूर मेहनत आहे चिखलातून. हा बघा, भेटला. जवळ ना बघा, आवाज कसा येतो. दगडासारखा आवाज येतोय. बघूया. हा बघा, पहिलाच भेटलाय आणि छोटी साईज भेटले. तर आता बघूया, सुरुवात झाली. वरच्यावर बघा कसे शिपाटे आहेत. हा, मस्त छान भेटले. आता सुरुवात झाली आता भेटायची. दुसरा पण भेटला तिथेच. अरे वा, मस्त सुरुवात झाली हो.
काढ.
आणि ते शिवले बघ तिथे. आवाज बघा कसा येतोय. खूप सुंदर. एक नंबर आवाज येतोय. आणि हे आपले होले, हे सुद्धा जमवतोय आम्ही. आणि आता इथे चांगली जागा भेटले. हे घे, पिशवीमध्ये टाक. असं लागतो, खरडवल्यावर असा लागतो. मला तर छोटी साईज भेटते सध्या तरी. बघूया आपण. हा पकड. इथे होले. हे घे. आता लाईन हात दुखतोय ना. देऊ. हवा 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 लागला. चला, आता एकदा सुरुवात झाली ना का पूर्ण लागतच चालले. तिकडे कॅच देतो मागे.
मोठा आहे.
मस्तपैकी होले आहेत, मोठे मोठे आहेत.
अशा प्रकारे हा भेटतो शिपाटा. सोड नको देऊ.
चला.
हा.
आवाज आलाय, पण तो काय आहे? दगड.
ए, हा बघ, हे मुनू आली ना की माझ्या हातात तीन काढले बस,
वजन माझ्या जास्त आहे रे म्हणून.
खूप अवघड आहे इथून या. आर्मीच्या ट्रेनिंग प्रमाणे जिथे वाकून आणि झोपून चिखलातून चालावं लागतो. हात घालून हो, तेवढी साईज आहे म्हणून कॅश अगे मला माहिती कॅमेरा.
नको.
काय नाही, इकडे किती भेटतायत?
बाप्पांना भेटला तुझ्या.
आणि गोल ह्या स्पॉटला अचानक सर्वांना भेटायला लागले. हा बघ. तीन. आता या जागेवर आहे ना, सर्वांना अचानक शिपाटे भेटायला लागले आणि शिपाट्यांचा पाऊस पडतोय.
11वा.
घेतलेस ना? पुढे पाणी प्रॉपर ओढलेलं नाही आहे, पाणी भरपूर आहे आणि म्हणून आम्ही मागे फिरलो आहे आणि आता घरी जायला निघतोय. तोपर्यंत जाता जाता काय भेटतायत काय बघूया. तर आजची ही कमाई बघा ह्या पिशवीत आहे. आता ह्या नदीवर आपण धुवूया आणि आता घरी निघतोय, थोडा वेळ झालाय. नेक्स्ट टाइम आपण भरपूर काढू. या दोघींनी पण ना तीन तीन चार चार एका जागी काढलेत बघा शिपाटे. जास्त नाही भेटलेत, एवढेच भेटलेत. आणि आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घेतात, त्याचा चिखल गेला ना व्यवस्थित होतं. अर्धे लोक तिकडे गेलेत आणि आम्ही आता निघतोय घरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. आजचे शिपाटे पाहिलेत तुम्ही किती भेटले. तर आता आम्ही नेक्स्ट टाइम समा चांगल्या प्रकारे असेल ना तेव्हा येणार आहोत. पाणी आहे ना प्रॉपर ओव्हटला नव्हता, त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे शिपाटे भेटले नाही. तर नेक्स्ट टाइम आपण नक्कीच जास्त काढू. खाडीतला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.